नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? बरेच असाल, मी पण बरी आहे. वातावरण बघा आता, या वातावरणाची गंमतच बघा तुम्ही. बघा आता हे वातावरण, या असं वातावरण का झालं माहिती का यूट्यूब फॅमिली? कारण माणसाला माणसाची ओळखच नाही राहिली. माणसाला माणसाची ओळख नाही राहिली आहे तर उन्हाला, पावसाला, थंडीला काय ओळख राहणार आहे सांगा बरं? माणुसकीच नाही राहिली आता, म्हणून हे असे वातावरण आहे. पावसाळ्याला अजून महिना बाकी होता, महिन्याच्या अगोदरच पावसाळ्याचं वातावरण झालंय, बघू शकता तुम्ही. आता थोड्या वेळात इतकं वारं सुटणार आहे ना, खूपच वादळ येणार आहे आता आणि खूपच वारं सुटणार आहे. ते असं बघायला सुंदर वाटतं आपल्याला, पण ते जी लोकं झोपड्यात वगैरे राहतात ना, त्या लोकांची खूप हाल होता माहिती आहे. आणि पिकांचा नाश होतोय ते वेगळं, पिकांची खराबी होती ती वेगळी. कारण ही वेळ काही पावसाची दिवसाची नाही आहे, पण म्हणतात ना आधी 7 जून तर 7 जून, तारीख ते तारीख पाऊस यायचा, आणि आता कुठल्याच वातावरणाला, ऋतूला वेळच राहिला नाही आहे. यायचं म्हणून पाऊस येतोय, ऊन पडतंय, कधी थंडी आहे, कधी काय आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आता थोड्या वेळाने बघा खूपच वारं सुटणार आहे. बघू शकता तुम्ही किती विचित्र वातावरण झालेलं आहे. आणि ढग तर बघा कसं आभाळ भरून आले पूर्ण. पक्षी चालले आता आपल्या आपल्या घरी. कुठल्याच ऋतूंना ना वेळच नाही राहिलाय आता, कधी काही सुरुवात होते. कारण माणसालाच माणसाची ओळख नाही राहिली तर त्या ऋतूंना काय ओळख राहणार आहे. Bye YouTube family.